नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण कटोरी कशी वाढवायची बघूयात. तर अगोदर आपण हा व्हिडिओ बघितलेला आहे, त्याची लिंक देईल. तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला नसेल त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. ही कटोरी ब्लाऊजचं कटिंग केलेलं आहे आणि हे आपण व्यवस्थित असं पूर्ण लिहून घेतलेलं आहे ह्यावरती, म्हणजे जसे आपण आकृती दाखवलेली मी तुम्हाला अगोदर आणि त्या आकृतीप्रमाणे कुठल्या भागामध्ये किती इंच मिक्स करायचं, ते कसं घ्यायचं, कसं कटिंग करायचं, कसं मार्किंग करायचं, पाठीमागचा समोरच्या पूर्ण भागाचं कटिंग केलेलं आहे. आता आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची राहिलेली आणि बाही कटिंग करायची राहिलेली. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्यवस्थित अशी कटोरी कोणत्याही साईजची असू द्या कशी वाढवायची, त्या कटोरीला साईडला अंतर किती वाढवायचं, कटोरीचा टक्स किती इंचाचा घ्यायचा, गोलाकार कसा द्यायचा, हे सर्व तुम्हाला ह्यामध्ये बघायला भेटेल. तर आपण फक्त व्हिडिओ बघा पूर्ण. सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून घ्या, व्हिडिओला लाईक नक्की करत जा, काही प्रश्न असतील तर नक्की विचारा जा. आणि हा व्हिडिओ हवा असेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. म्हणजे तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग कसं करायचं ते तुमच्या बरोबर लक्षात येईल. शिवणक्लासच्या सुरुवातीला जर तुम्ही माझे व्हिडिओ बघितले तरी तुम्हाला दुसरे व्हिडिओ बघण्याची गरजही पडणार नाही. परफेक्ट आपले सहज सोप्या पद्धतीने व्हिडिओ तयार केलेले असतात. आता बघा, ही कटोरी आहे आपली, चौथी साईजच्या ब्लाऊजची कटोरी आहे. आता इथं मी तुम्हाला अगोदर आकृती समजावून सांगते आणि मग तुम्ही परत कटोरी तयार करायची आहे. ही मूळ कटोरी आहे आपली. आता बघा, ही मूळ कटोरी सुरुवातीला मार्किंग केलेली आहे आणि मग हे आपण वाढवून घेतलेलं आहे. तर कुठल्याही साईजची कटोरी असू द्या, सुरुवातीला तुम्हाला अगोदर मार्किंग करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इकडल्या साईडला तुम्हाला साईजनुसार अंतर वाढवून घ्यायचं आहे. मध्ये काढून खाली 1.5 इंच घ्यायचं आहे, इकडच्या बाजूला तुम्हाला 1.25 इंच मार्किंग करून घ्यायचं असतं. अशा पद्धतीनं कटोरी वाढवायची असते. तर कुठल्या साईजला साईडचं अंतर किती वाढवायचं, इथं किती घ्यायचं, खाली मध्ये काढून 1.5 इंच घ्यायचं का, टक्स किती इंचाचा घ्यायचा, कोणत्या साईजला किती टक्स घ्यायचा, हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण बघायला भेटेल. तर चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. अशा पद्धतीने आपल्याला परफेक्ट कटोरी वाढवून घ्यायची आहे. बघू शकता ही कटोरीची आकृती आहे वहीमध्ये काढलेली. अशा पद्धतीनं परफेक्ट कटोरी वाढवायची आहे. ठीक आहे, चला तर आपण कशी कटोरी वाढवून घ्यायची ते बघूयात. आता पेपर घ्या सुरुवातीला एक, आपल्याला हवा तेवढा पेपर आपण इथून काढून घेऊयात आणि उरलेला एक्स्ट्राचा कट करून घेऊयात. म्हणजे आपल्याला आता ही बघा कटोरी आपण पेपरवर ठेवली, जशी आहे तशी सुरुवातीला कटोरी मार्किंग करून घेऊयात.
कोणतीही कटोरी तुम्ही वाढवताना ही अशाच पद्धतीने वाढवून घ्या. कटोरी मार्किंग करून घेतली, कटोरी साईडला ठेवू आपण. आता या कटोरीला आपल्याला तयार करायचं आहे. कटोरी कितीची आहे? 34 साईजची कटोरी आहे. तर बघा, मी तुम्हाला जे अंतर सांगते ते तुम्ही इथं कटोरी ब्लाऊजसाठी कटोरी वाढवताना वाढवू शकता. जसं की पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगितलेली आहे. कटोरी ब्लाऊजचं कटिंग करताना डायग्राम एकदम परफेक्ट आणि आकृती दाखवलेली आहे, तसंच कटोरीचं पण दाखवणार आहे. 28-30 साईजचा ब्लाऊज असेल तर दोन्ही साईडला 1च इंच अंतर वाढवून घ्या, म्हणजे जेणेकरून साईजला जेवढी पुरेशी आहे तेवढीच कटोरी तुमची तयार होईल. आणि 28-30ला आपलं 1 इंच झालं. 32, 34, 36 साईजला तुम्हाला 1.25 इंच अंतर वाढवायचं आहे. 38पासून पुढच्या साईजसाठी तुम्हाला हे साईडचं अंतर आहे ते 1.5 इंच वाढवायचं आहे. 34 साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळे आपण दोन्ही साईडला आता इथं 1.25 इंच 1.25 इंच अंतर वाढवून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने तुम्ही कटोरी वाढवा. म्हणजे बऱ्याच जणीचा प्रॉब्लेम काय असतो, साईज छोटे पण कटोरी मोठी झाली, साईज मोठी पण कटोरी छोटी झाली. तर ह्या पद्धतीने कटोरी तयार केल्या, छोटी मोठी होणार नाही. सुरुवातीला आता काय करायचं आहे आपल्याला, हा जो पार्ट आहे आपला 5.5 इंचाचा त्याचा मध्ये काढायचा. 5.5चा मध्ये येतो 2.75 इंच. इथं आपण बरोबर खाली 1.5 इंच घ्यायचं, मध्ये काढायचा, मध्ये जिथं काढलाय तिथं खाली 1.5 इंच घ्यायचा आहे. कुठलाही ब्लाऊज असू द्या, मध्ये काढायचा पॉईंट सेम आहे, म्हणजे 1.5 इंच खाली बरोबर घ्या. इथं असं सांगितल्याप्रमाणे इकडच्या साईडला किती घेणार आता आपण, 1.25 इंच. इकडच्या साईडला किती घेणार, 1.25 इंच. हे दोन्ही साईडला आपण 1.25 इंच 1.25 इंच अंतर घेतलेलं आहे. हे खालचा पॉईंट आपण सुरुवातीला क्रॉसमध्ये मार्किंग केलेलं आहे आपण, बरोबर. आता बघा, आपण इथं आपण गळ्याला काहीच घ्यायचं नाही. समोरचा जो गळा आहे आपला, पायपिंग करताना गळा पसरला जातो, समोरचा गळा त्यामुळं मोठा होतो, आकारही जातो, त्यामुळं आपण इथं काहीच घेत नसतो. हे आपण हा जो 1.25 इंचाचा पॉईंट आहे आणि हे गळ्याचं मार्किंग आहे इथून, हे फक्त असं क्रॉसमध्ये मार्किंग करत असतो. ठीक आहे. आता आपल्याला इथं कुठलाही ब्लाऊज असू द्या असंच घ्यायचं आहे. हे जे अंतर घेतलेलं आहे प्रत्येक ब्लाऊजला सेम घ्यायचं आहे. आता इकडच्या बाजूला जे घेणार आहोत ते पण आपण सेम, म्हणजे पाव इंच घ्यायचं आहे, म्हणजे 0.25 पाव इंच शिलाई मार्जिनसाठी फक्त. असं पहिलं सुरुवातीला आपल्याला गोलाकार आलाय का नाही बघण्यासाठी डॉट डॉटमध्ये आणि ह्या पॉईंटला जॉईंट करा अगोदर, आणि मग आपला बरोबर आकार आला आहे तर मग आपण असंच ह्या पॉईंटला जॉईन व्हायचं. अशा पद्धतीनं आकार द्यायचे. आता बघा ही कटोरी कशी गोल आलेली आहे एकदम. अशा पद्धतीनं तुम्ही कटोरीला आकार द्या, म्हणजे कटोरीचा आकारही चुकणार नाही. साईजला जेवढी पाहिजे तेवढीच कटोरी तयार होईल.
1.25 इंच घेतलं आपण, इथं पण 1.25 इंच घेतलं, इथं आपण 1.5 इंच घेतलेलं आहे. इथं आपण मध्य काढून घेतलेला आहे कटोरीचा. इथं मध्य काढला, तिथं खाली 1.5 इंच घेतलं, दोन्ही साईडला 1.25 इंच घेतलं. इथं आपण काहीच घेतलेला नाही. इथं आपण 0.25 म्हणजे पाव इंच अशा पद्धतीने आपण अंतर घेतलेलं आहे. ही आपली कटोरी आहे, ती 34 साईजची कटोरी आहे आपली. तर हे बघा, अशा पद्धतीनं तुम्ही कटोरी वाढवून घ्या. तुम्हाला आता स्वतःच तुम्ही बघा कटोरीचे आकार बघा. त्यासाठी आता तुम्हाला हा व्हिडिओ बघितला आहे, आता तो व्हिडिओ बघा आणि मग हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला दोन्ही व्हिडिओमधला परफेक्टनेस तुमच्या लक्षात येईल. आपण कसं सहज सोप्या पद्धतीनं तुम्हाला मी इथं सांगितलेलं आहे, कुठल्या भागामध्ये किती इंच मिक्स करायचं, कोणत्या साईजला किती घ्यायचं ते दाखवलेलं आहे. आता 34 साईज आहे म्हणून 1.25 इंच घेतलं तर ही साईजनुसार कटोरी होणार, मोठी होणार नाही किंवा छोटीही पडणार नाही. बऱ्याच जण काय करतात, प्रत्येक वेळेस 1.5-1.5 इंच घेतल्यानंतर काय होतं, कमी साईज असते, 1.5-1.5 इंच अंतर वाढवल्यामुळं कटोरी मोठी होते, मग ती ढिल्ली बसते, बरोबर ब्लाऊज आपला बसत नाही. त्यामुळं आपण साईजला जे अंतर आहे ते बरोबर आपल्याला जेवढं हवं आहे तेवढंच घेतो, म्हणजे कटोरी आपली कुठल्याही साईजची असू द्या चुकणार नाही. अशाच पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजची कटोरी वाढून घ्या. आता हे कट करू आपण आणि टक्स कसा घ्यायचा ते दाखवते. कोणत्या साईजला टक्स किती इंचाचा घ्यायचा ते पण मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तर कटोरी ब्लाऊजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणत्या भागाला क्रॉसपट्टी किती घ्यायची, मुंडा शोल्डर गळा रुंदीमध्ये किती इंच मिक्स करायचे हे भरपूर असं व्यवस्थित सांगितलेलं आहे. त्याची लिंक देते मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो पण व्हिडिओ बघा. म्हणजे तुम्ही शिवण क्लासला जर सुरुवात केलेली आहे आणि हे जे आत्ताचे जे व्हिडिओ बघितले तुम्ही, तर तुम्हाला परफेक्ट घरामध्ये बसून एकही रुपया खर्च न करता क्लास करायला मिळेल. हे टोक ह्या टोकावरती ठेवा, खाली क्रॉस असेल तर थोडंसं गोलाकार देऊन घ्या व्यवस्थित, नसेल तर ठीक आहे, होतं थोडंफार कमी जास्त आपलं मार्किंग वगैरे करताना. इथं थोडंसं गोलाकार द्या किंचितसा, म्हणजे कटोरीचा टक्स घेताना प्रॉब्लेम येणार नाही, हे असं कोणा जास्त येणार नाही, तर त्यामुळे आपण हे केलेलं. आता टक्स जो आहे तो आपल्याला आडवा टक्स आहे तो आपल्याला बरोबर 1.5 इंचाचा घ्यायचा असतो. असा आपण असा कपडा करतो ना, आडवा 1.5 इंचाचा, उभा 2.5 इंचाचा. तर आता म्हणजे आडवा 1.5 इंच म्हणजे दोन्ही साईडला आपल्याला इकडं बरोबर 1.5 इंच, इकडंही 1.5 इंच, वरती 2.5 इंच. 42-40च्या पुढच्या ब्लाऊजसाठी तुम्ही टक्स आहे उभा तो 3 इंचाचा घ्या आणि 40च्या आतल्या ब्लाऊजसाठी 2.5 इंचाचा टक्स घ्या. म्हणजे उंची वाढल्यानंतर टक्स आपल्याला वाढवायला पाहिजे, म्हणजे कटोरीमध्ये बरोबर टक्स बसतो आपल्या छातीमध्ये. असा टक्स घ्यायचा आहे आपल्याला. टक्सची रुंदी 1.5 इंच दोन्ही साईडला आणि हे वरती आहे टक्स 2.5 इंच. 40च्या पुढच्या ब्लाऊजसाठी 3 इंच घ्या, म्हणजे तुम्हाला बरोबर इथं जो पॉईंट आहे तो तुमच्या लक्षात येईल. अशा पद्धतीनं तुम्ही कुठल्याही साईजचा ब्लाऊज घ्या आणि त्याला अशा पद्धतीनं कटोरी वाढवा, टक्स घ्या, ब्लाऊज तयार करा, तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट येणार. तर पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीनं बाहीची आकृती दाखवणार आणि बाही कटिंग कशी करायची, कोणत्या साईजला गळा रुंदी, शोल्डर मुंडा घेतो त्याचप्रमाणे बाहीची रुंदी कशी घ्यायची, कॅप हाईट किती घ्यायची हे सांगेन. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.